मुलांना रोज नाश्त्याला पौष्टिक काय बनवायचं हा प्रश्न तुम्हाला पण पडतो ना? आजची ही रेसिपी बघून तुमचा एका दिवसाचा प्रश्न नक्कीच सुटणार आहे. तर आजचा हा नाश्ता अत्यंत पौष्टिक आहे, मस्त पालकपासून बनवलेला आहे आणि चवीला तर खूप अप्रतिम लागतो. मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नाश्ता प्रचंड आवडणार आहे. हा नाश्ता तुम्ही फक्त सकाळीच नाही तर संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होते. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, मुलं अगदी आवडीने खातील. तर चला तर मग पालकचा पौष्टिक नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 ते 5 लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा आणि 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. नंतर अर्धा चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. नंतर अर्धा चमचा जिरे घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि नंतर पाणी न टाकता मिक्सरला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. इथे आपला ठेचा किंवा वाटण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मस्त बारीक असं याला वाटून घ्यायचं. आता याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. नंतर पालकचा नाश्ता आहे तर आपल्याला पालक लागणार आहे. इथे मी भरपूर पालक घेतलेला आहे. ग्राममध्ये सांगायचं झालं तर 150 ते 200 ग्राम एवढा हा पालक असेल. पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर याला बारीक चिरून घ्यायचं. तुम्हाला जेवढं पॉसिबल असेल तेवढं बारीक याला चिरून घ्यायचं. इथे मस्त बारीक असा पालक चिरून झालेला आहे. आता एखाद्या टोपामध्ये किंवा मिक्सिंग बाउलमध्ये याला काढून घ्यायचं आहे. आता या पालकमध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. नंतर अर्धा छोटा चमचा कसुरी मेथी पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हिंग, थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे. नंतर अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा, 1 चमचा पांढरे तीळ टाकायचे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची. आपण हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे रंगासाठीच फक्त ही मिरची पावडर वापरलेली आहे. नंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा, पाव चमचा यामध्ये मी ओवा टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. नंतर जो आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला होता तो सर्व ठेचा यामध्ये टाकायचा आहे आणि नंतर गव्हाचं पीठ टाकायचं आहे. जे रेग्युलर आपण गव्हाचं पीठ वापरतो ना ते 2 वाटी इथे मी टाकलेलं आहे. नंतर पाव वाटी यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे नाश्ता छान क्रिस्पी किंवा कुरकुरीत व्हायला मदत होते. नंतर सर्व कोरडं साहित्य छान एकजीव करून घ्यायचं आणि नंतर आवश्यकतेनुसार किंवा थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची एक सैलसर कणिक भिजवून घ्यायची आहे. जसं आपण थालीपीठ बनवण्यासाठी भिजवतो ना अगदी त्याचप्रमाणे. इथे ही कणिक किंवा हे मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे आणि चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं सैलसरच आहे. आता लगेचच नाश्ता बनवायला घेऊ. याला मुरवत वगैरे ठेवायची गरज नाही. तर पॅन ठेवलेला आहे मी नॉनस्टिक तवा, त्यावरती एक पळी तेल टाकायचं आणि मध्यम आचेवरती याला गरम करायला ठेवून द्यायचं. मिश्रण थोडंसं सैलसर आहे तर नाश्ता बनवताना हाताला चिकटू शकतं, त्यामुळे तळ हाताला आणि थोडंसं बोटांना पाणी लावून घ्यायचं आणि लिंबाच्या आकारा एवढा गोळा घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नाश्ता हातावरती थोडासा थापून आपल्याला याला गोल आकार द्यायचा आहे किंवा याचे वडे थापायचे आहेत थोडक्यात. थापून झाल्यानंतर लगेच याला तव्यावरती भाजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर हा नाश्ता तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता.
पण तळल्यामुळे ना हा थोडासा ऑइली होऊ शकतो आणि थोडा अनहेल्दीसुद्धा होतो. त्यामुळे असं थोडंसं तेल टाकून दोन्ही बाजूने छान खरपूस याला भाजून घ्यायचं, म्हणजे नाश्ता चवीलासुद्धा छान लागतो आणि हेल्दीसुद्धा तयार होतो. सर्वात कमी आचेवरती एका बाजूने 2 मिनिट भाजून झाल्यानंतर याला पलटवून घ्यायचं. परत यामध्ये तेल वगैरे टाकायची गरज नाही आणि तवा नॉनस्टिक असेल तर तव्याला अजिबात चिकटत नाहीत. अंदाजे 7 ते 8 मिनिट मी दोन्ही बाजूने याला छान भाजून घेतलेला आहे आणि गरम गरम असेल ना तर वरच्या बाजूने छान कुरकुरीत राहतो आणि आतमधून मस्त नरम मऊ लुसलुशीत तयार होतो. इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने उरलेला सर्व मिश्रणाचा नाश्ता आपण बनवून घेऊ. पालक आणि गव्हाच्या पिठाचा हा नाश्ता गरमागरम खूपच चविष्ट लागतो आणि मेन म्हणजे पोटभरीचा असल्यामुळे तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा याला बनवू शकता. वरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त मऊ लुसलुशीत तयार होतो. दह्याबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर तुम्ही याला खाऊ शकता. असा सुद्धा चवीला खूप छान लागतो. त्यामुळे घरी एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला पालक आणि गव्हाच्या पिठाचा नाश्ता कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.